Gauri's kitchen सगळ्यांचं स्वागत. आज मी egg cheese chilli toast बनवते. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची बारीक कापून घेतले आणि ते एका mixing bowl आता मी घेणार आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी तीन अंडी फेटून फोडून घेणार आहे. ही ब्रेकफास्ट रेसिपी पटकन होते आणि खूप टेस्टी लागते. सकाळच्या घाईत ही करू शकता आणि टिफिनसाठी खूप छान आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता यात मी pasta seasoning, chilli flakes, crush black pepper आणि oregano टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले टाकू शकता. ब्लॅक पेपर क्रश करून टाकलेलं आहे आणि थोडं मीठ घालून मी या ठिक आता या ठिकाणी मिश्रण फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. अंडं तुम्ही फोर्कनी फो फेटलं तर खूप छान फेटलं जातं. आता ब्रेडला Butter लावून पॅनमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि Butter लावलेली बाजू वरती ठेवून ब्रेड पॅनमध्ये ठेवायचे आहे. आणि आता आपण जे मिश्रण बनवलं ते या ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान इव्हनली स्प्रेड करायचं आहे आणि झाकण लावून आता हे तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचे आहे.
आता ब्रेड पलटी करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान शिजवून घ्यायचा आहे. तर आपला ब्रेड छान शिजलेला आहे. आता यावर मी किसलेलं चीज टाकते आणि हे चीज मेल्ट होईपर्यंत एक ते दोन मिनटं झाकण लावून परत शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला egg cheese chilli toast तयार आहे. तो सर्व करायचा आहे गरमागरम सॉसबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.